Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे आरक्षणाशी संबंधात. आरक्षणाच्या अनुषंगानं आज होणारी एक महत्त्वाची बैठक. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं ज्या म्हणजे साठीचे प्रयत्न केले जात आहेत, तर त्यांनी एक अजब निर्णय घेतलेला आहे आणि सरकारकडे ही शिफारस सुद्धा केलेली आहे, त्याबद्दलची बातमी. तसंच शरद पवारांनी सुद्धा आरक्षणाच्या बद्दल काही उल्लेख केलेले आहेत, त्याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीमध्ये घेणार आहोत. आणि त्याचबरोबर बच्चू कडूंनी एक निर्णय घेतलेला आहे, त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपण या बातमीत जाणून घेणार आहोत. एकंदरीतच आरक्षणाचा मुद्दा हा चिघळतोय का याच्याबद्दल आपल्याला या बातमीतले महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊन थोडंसं विचार करायचा आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होऊ घातलेली आहे त्याबद्दलची. आणि त्यापुढे बातमी आहे राज्यावर वाढलेला कर्जाचा बोजा. आता सगळ्यात आधी आपण आरक्षणाच्या बातमीनं सुरुवात करूयात. काल आपण पाहिलं की बंजारा समाजाकडनं सुद्धा आरक्षण आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं. तिथं आदिवासी नेत्यांकडनं सुद्धा आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज ओबीसी समुदायाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो जी आर काढण्यात आलेला आहे, मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी झालेल्या झालेल्या आंदोलनानंतर जो जी आर काढण्यात आलेला आहे, तर त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर सरकारकडनं बावनकुळे समिती आणि विखे पाटील अशा दोन नेत्यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर बावनकुळेंच्या नेतृत्वाखाली जी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा मग ओबीसी नेत्यांना हे जे काही जी आर काढला गेलेला आहे त्याच्याबद्दलची माहिती देण्याच्या संदर्भामध्ये ही समिती आज चर्चा करणार आहे. जी आर जो काढण्यात आलेला आहे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या नंतर, आत्ता हे जे मुंबईत आंदोलन झालं होतं त्यानंतर, तर त्या जी आर बद्दलची माहिती आणि त्या जी आर वर चर्चा करण्यासाठी आणि इतरही या संदर्भातल्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आज या समितीनं बैठक बोलावलेली आहे. Chhagan Bhujbal यांच्या बंगल्यावर ही महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्यामुळे या बैठकीकडे विशेष लक्ष असेल. दुपारी एक वाजता होणारी ही बैठक आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं एक शिफारस करण्यात आलेली आहे. ही शिफारस अत्यंत महत्त्वाची ठरू शकते का याच्याबद्दलचा जो चर्चा आहे ती सुरू झालेली असतानाच खरं तर हा ही अजब शिफारस असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. आता ही अजब शिफारस कशी आहे आणि काय आहे याच्याबद्दलची आपण माहिती घेऊयात. न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीच्या नोंदी शोधण्यासाठी आता लसीकरणाच्या ज्या वह्या आहेत, जुन्या ज्या वह्या आहेत त्याचा आधार घेण्याच्या संदर्भातली शिफारस करण्यात आलेली आहे.
न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं सरकारला ज्या शिफारसी करण्यात आलेल्या आहेत त्यातली ही एक शिफारस असल्याचं म्हटलं जाते. प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये याच्या संदर्भातल्या नोंदी असू शकतात किंवा आढळू शकतात किंवा इथं नोंदी सापडू शकतात या विचारानंतर ही शिफारस करण्यात आलेली आहे न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं. अर्थात या संदर्भातली बातमी ही ओरिजिनल आपली नाही, सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे, त्यामुळे या बातमीत नेमकं काय म्हटलेलं आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे. अर्थात या संदर्भामध्ये ही शिफारस जरी न्यायमूर्ती शिंदे समितीनं केली असली आणि वेगवेगळे ज्या काही शिफारशी या शिंदे समितीकडनं सरकारकडे केलेल्या असल्या तरी सुद्धा सरकारनं अद्याप या संदर्भ म्हणजे या शिफारसीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला नाहीये. न्यायमूर्ती शिंदे समितीने जो चौथा अहवाल सादर केलेला आहे त्याच्यात ही शिफारस करण्यात आलेली आहे आणि जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ही मूळची बातमी आपली नाही, त्यामुळे या बातमीत नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते समजून घेऊयात. लसीकरण वह्यात कुणबी नोंदी शोधा, न्यायमूर्ती शिंदे समितीची शिफारस. पूर्वजांच्या वैयक्तिक नोंदीबाबत गांभीर्यानं विचार. कुणबी मराठा नोंदींचा शोध लसीकरणाच्या नोंदवह्यांमधून घेतला जाण्याची शक्यता आहे. ब्रिटिश काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर देवीची लस देण्यात आली होती. त्यावेळी ही लस घेणाऱ्यांच्या नावांसोबतच त्यांच्या जातीचा उल्लेखही नोंदवहीत आढळून आला आहे. या नोंदवहीमध्येही कुणबी मराठा नोंदी सापडू शकतात अशी शिफारस माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं राज्य सरकारला सादर केलेल्या चौथ्या अहवालात केली आहे. त्याचबरोबर अनेकांकडे त्यांच्या पूर्वजांच्या वैयक्तिक नोंदी सापडतात, त्यांचीही सक्षम प्राधिकरणाच्या मदतीनं पडताळणी करून तो पुरावा म्हणून वापरता येईल का याची पडताळणी करण्याबाबत समितीनं शिफारस केली असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिलेली आहे. थोडक्यात सूत्रांच्या आधारानं दिलेली ही माहिती आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठा नोंदी शोधण्यासाठी किंवा या नोंदी शोधण्यासाठी लसीकरणाच्या वह्यांच्या संदर्भामध्ये आधार घेण्यासंदर्भात न्यायमूर्ती शिंदे समितीचा न्यायमूर्ती शिंदे समितीचा विचार असल्याची माहिती या माध्यमातून समोर येते आहे. अर्थात या सगळ्यामध्ये काही उल्लेख सुद्धा करण्यात आलेले आहेत की शिंदे समितीनं राज्य सरकारला चार अहवाल शिफारसींसह सादर केले आहेत. या समितीनं अठ्ठावन्न लाख त्र्याऐंशी हजार चारशे सोळा नोंदी शोधल्या आहेत. कुणबी नोंदी शोधण्यासाठीची संसाधनं आणि कार्यपद्धती काय असावी याबाबत शिंदे समितीनं राज्य सरकारला शिफारशी केल्या आहेत. शिंदे समितीनं केलेल्या बहुतांश शिफारशींची अंमलबजावणी राज्य सरकारनं केलेली आहे. पण जसं आपण मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे या शिफारशीच्या बद्दल अद्याप मात्र राज्य सरकारनं निर्णय घेतलेला नाही. शिंदे समितीच्या शिफारशींचा नुकताच मराठा मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत आढावा घेण्यात आला. शिंदे समितीच्या काही महत्त्वपूर्ण शिफारशींबाबत अद्याप सरकारनं कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामध्ये देवी लसीकरणाच्या नोंदवहीतील कुणबी जातीचा उल्लेख पुरावा म्हणून करता येईल अशी महत्त्वाची शिफारस आहे. विशेष म्हणजे या नोंदवहींमधील नोंदी या वैयक्तिक पुरावा म्हणून वापरण्यास उपयुक्त ठरणार आहेत. मात्र राज्य सरकारनं अद्याप शिफारशीचा समावेश जात प्रमाणपत्रांच्या पुराव्यांमध्ये केलेला नाही.
शिंदे समितीनं वैयक्तिक नोंदींचा पुरावा म्हणून उपयोग करता येऊ शकतो का याचा विचार सक्षम प्राधिकरणानं करावा असं मत अहवालात नोंदवलं आहे. वैयक्तिक नोंदींचा पुरावा कोणी सादर केला तर त्याची खातरजमा न्यायवैद्यक प्रयोगशाळेत कागदशाही म्हणजे न्यायवैद्यक प्रयोगशाळेत कागदशाही यांची सत्यता करून पडताळता येऊ शकते. मात्र वैयक्तिक कागदपत्रांची नोंद सरकारी दस्तावेजांमध्ये असण्याची आवश्यकता असल्यानं समितीचं समितीनं म्हटलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही वैयक्तिक नोंदींची पडताळणी नमुन्यादाखल करण्यात आली, मात्र त्या कागदपत्रांची नोंदणी सरकारकडे झालेली नसल्यानं वैयक्तिक नोंदींच्या पुराव्यावर अद्याप मार्ग काढलेला नाही. समितीमध्ये त्याबाबत गंभीरपणे चर्चा गंभीरपणे चर्चा सुरू असल्याचं समजतं. एकंदरीतच ज्या लसीकरणाच्या संदर्भातल्या नोंदी आहेत त्या नोंदींमध्ये कुणबी मराठा नोंदीच्या संदर्भातल्या नोंदी शोधण्याच्या बद्दलची शिफारस ही न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं करण्यात आलेली आहे. आमच्या नोंदी आहेत आणि आमच्या नोंदी त्या सापडता आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. निजामाचं राज्य असल्यामुळे मराठवाड्यामध्ये या संदर्भातल्या नोंदी सापडू शकतात, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या या नोंदी शोधणं हे थोडंसं चॅलेंजिंग आणि आव्हानात्मक राहू शकेल असं तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं होतं. त्या दृष्टीनं विचार केला तर ही न्यायमूर्ती शिंदे समितीची जी शिफारस आहे ती राज्य सरकारकडनं मान्य केली जाणार का? पण या शिफारसीच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं अद्याप निर्णय का घेतलेला नाहीये हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या बातमीच्या अनुषंगानं एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की सकाळच्या वरिष्ठ पत्रकार आहेत दीपा कदम, अनेक वर्षांपासून त्या मंत्रालय आणि राजकीय वार्तांकन करतायत, अगदी दिल्लीतनं सुद्धा वार्तांकनाचा त्यांचा अनुभव आहे आणि त्यामुळेच या बातमीच्या संदर्भामध्ये म्हणजे ही बातमी सांगण्याच्या संदर्भामध्ये आपण विचार केलेला आहे. पण यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की पश्चिम महाराष्ट्रातल्या नोंदींच्या संदर्भामध्ये नोंदी सापडत नाहीयेत का किंवा नोंदी सापडण्यामध्ये अडथळे येत आहेत का असाही प्रश्न यानंतर उद्भवू शकतो. लसीकरणाच्या या वयांच्या संदर्भामध्ये निर्णय हा राज्य सरकारकडनं घेतला जाणार का, याच्यावर पर्यायी इतर काय नोंदींच्या संदर्भामधला विचार हा न्यायमूर्ती शिंदे समितीकडनं केला जातोय का हे महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल ही बातमी महत्वाची का आहे, तर जर आपल्याला आठवत असेल तर जेव्हा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचं आंदोलन सोडलं असं त्यांनी जाहीर केलं तेव्हा त्यांनी असं म्हटलं की आज आपल्यासाठी दिवाळी आहे आणि विशेषत्वानं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जे मराठा आहेत त्यांच्यासाठी दिवाळीचा हा दिवाळीसारखा आज हा क्षण आहे किंवा ही वेळ आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. आता कुणबी प्रमाणपत्राच्या संदर्भामध्ये किंवा कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठीच्या ज्या नोंदी आहेत त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यातनं नोंदी सापडतायत ही गोष्ट आतापर्यंत समोर आली, पण पश्चिम महाराष्ट्राच्या अनुषंगानं हा मुद्दा कसा राहू शकतो याच्याबद्दल प्रश्न विचारला जात होता. आणि आत्ता जर आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या अनुषंगानंच हा न्यायमूर्ती शिंदे समितीनं घेतलेला निर्णय आहे. आता या अनुषंगानं एकीकडे ओबीसी आरक्षणाच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशा पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र दिलं जाऊ नये यासाठी एकीकडे ओबीसी नेते हे आक्रमक असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीची ही जी शिफारस आहे त्याच्याबद्दल आक्षेप हा ओबीसी नेत्यांकडनं घेतला जाणार का महत्वाची गोष्ट आहे, सरकारनं अद्याप पावेतो या शिफारसीला मान्यता दिलेली नाहीये आणि आज तिथे छगन भुजबळांच्या बंगल्यावर होणारी बैठक, या बैठकीमध्ये सुद्धा हा मुद्दा येण्याची शक्यता आहे किंवा येऊ शकतो किंवा याच्याबद्दलचा विचार केला जाऊ शकतो. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की त्या दृष्टीनं ही जी शिफारस आहे न्यायमूर्ती शिंदे समितीची ती सरकारनं मान्य करू नये यासाठी ओबीसी नेते मागणी करणार का? चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीच्या अनुषंगानं हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. आता याच बातमीतला पुढचा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की शरद पवारांनी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये काही उल्लेख केले आहेत. हैदराबाद गॅझेटच्या संदर्भामध्ये त्यांनी उल्लेख केलेले आहेत आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की याच निमित्तानं आदिवासी नेत्यांकडनं शरद पवारांची घेतली गेलेली भेट याच्या संदर्भातली सुद्धा माहिती आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. तर एकूणच जर आपण पाहिलं तर शरद पवारांकडनं हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगानं काही महत्वाचे उल्लेख झालेले आहेत. काल जेव्हा नाशिकमधल्या कार्यकर्ता शिबिरामध्ये आरक्षणाच्या भूमिकेवर ते आपली म्हणणं मांडत होते त्यावेळेस त्यांनी याच्याबद्दलचे उल्लेख केलेले आहेत. आरक्षणाबाबतची चर्चा सर्वत्र सुरू आहे, या प्रश्नाचा सखोल अभ्यास करण्याची गरज आहे, पण राज्य सरकारचा दृष्टिकोन स्पष्ट नाही. परवा सरकारनं हैदराबाद गॅझेटवर आधारित निर्णय घेण्याची घोषणा केली. मी स्वतः ते गॅझेट शब्दशः दोनदा वाचले. ही बातमी सकाळची आहे, पुन्हा एकदा याचा उल्लेख करते मी. हैदराबाद गॅझेटमध्ये काय आहे असं म्हणजे मथळ्याखाली पवारांनी याच्याबद्दल माहिती दिल्याचं काय माहिती दिली आहे याचा उल्लेख केलाय. गॅझेटमध्ये काही सवलती दिल्या असल्या तरी त्या फक्त शेतकऱ्यांपुरतं मर्यादित नाही. व्हीजेएनटी आणि बंजारा समाजाला आदिवासींचा दर्जा देण्याचा उल्लेख त्यात आहे, त्यामुळे या समाजातून आता नवीन मागणी पुढे येते. त्याचवेळी आदिवासी समाजाचं शिष्टमंडळ जे पवारांना भेटलं होतं त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती समोर आली आहे. आमच्या कोट्याला हात घालू नका, राज्य सरकार आमच्या कोट्याला हात घालू नका अशी मागणी या शिष्टमंडळानं पवारांकडे केलेली आहे. आणि पवारांनी त्यांना सांगितलंय की जर चुकीचे निर्णय घेत असेल तर समाजात कटुता वाढेल, विभाग विभागणी होईल. आज त्याचीच लक्षणं दिसत आहेत. सरकारचा दृष्टिकोन मला योग्य वाटत नाही अशी आपली भूमिका, असं आपलं मत हे शरद पवारांनी काल व्यक्त केलेलं आहे. तसंच जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे यांची समिती असेल किंवा मग विखे पाटलांची समिती असेल, या दोन्ही समितींच्या अनुषंगानं सुद्धा शरद पवारांनी काही उल्लेख केलेले आहेत. त्यांनी या दोन्ही समित्यांबद्दल आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की बावनकुळे कमिटीत फक्त ओबीसी आहेत तर विखेंच्या कमिटीत जवळजवळ सगळेच मराठा आहेत. अशा प्रकारे केवळ एका जातीची समिती कधी करायची नसते, विविध घटकांना सामावून घेऊन संवाद साधण्याची पद्धत असते असं शरद पवारांनी याच्यावर म्हटलेलं आहे. तसंच शरद पवारांनी आणखीन या कमिटीच्या अनुषंगानं कशा पद्धतीने महाराष्ट्राची वीण धोक्यात येऊ शकते याच्याबद्दलचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. दोन वेगळ्या कमिट्यांची खरंच गरज होती का? एका समितीकडून एक मागणी, दुसरीकडून दुसरी मागणी येते आहे. मग सरकारला प्रश्न सोडवायचा आहे की फूट पाडायची आहे? हा प्रश्न योग्य रीतीनं हाताळला नाही तर महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवेल आणि हे अतिशय धोकादायक ठरेल असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे.
या सगळ्याच्या अनुषंगानं शरद पवारांनी कशा पद्धतीनं या म्हणजे हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्या अनुषंगानं आपलं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. यातली शरद पवारांची ही जी प्रतिक्रिया आहे किंवा शरद पवारांनी ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यानुसार हैदराबाद गॅझेट एकीकडे बंजारा समाजानं आंदोलन केल्यानंतर आता आपल्या आंदोलनाला धक्का लागू नये यासाठी आदिवासी नेत्यांनी आंदोलनाचा दिलेला इशारा, आदिवासी नेत्यांकडनं सुद्धा या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलली जाऊ शकतात, सरकारच्या समोर जाऊन काही मागण्या आपल्या ठेवल्या जाऊ शकतात, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या साठीच्या आरक्षणाच्या अनुषंगानं शरद पवारांनी केलेले उल्लेख अत्यंत महत्त्वाचे आहेत. एकूणच जर आपण पाहिलं तर आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे तो सध्या तरी चिघळताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. बैठकांवर बैठका होत आहेत, वेगवेगळ्या समित्यांच्या बैठका होत आहेत, वेगवेगळ्या समित्यांच्या शिफारसी होत आहेत. एकीकडे जर का आश्वास जे आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर मग मात्र पुन्हा एकदा मुंबईमध्ये धडकण्याचा इशारा हा मनोज जरांगेंकडनं दिलेला आहे, सरकारला दिलेला हा इशारा लक्षात घेता दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी ओबीसी नेते आक्रमक झालेले आहेत, पार कोर्टापर्यंत जाण्याची त्यांनी केलेली तयारी, तिथं बंजारा समाजाकडनं सुद्धा आपल्याला आरक्षण मिळायला हवं यासाठी हैदराबाद गॅझेट नुसार आपल्याला सुद्धा आरक्षण लागू पडू शकतं, लागू पडतं आणि त्यामुळे ते आरक्षण द्यायला हवं यासाठी केलेलं आंदोलन, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा तापताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो तापताना की चिघळताना पाहायला मिळतोय, तर सध्या तरी तो चिघळताना पाहायला मिळतोय. याच्यामध्ये ज्या ज्या नेत्यांची नावं म्हणजे मग चंद्रशेखर बावनकुळे असतील, Chhagan Bhujbal असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील, आरक्षणाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने आपण समतोल राखतो आहोत असं म्हणणारे राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते, भाजपचे महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते Devendra Fadnavis असतील किंवा मग ज्या पद्धतीनं लक्ष्मण हाके असतील किंवा इतर नेते असतील जे आरक्षणाच्या मुद्द्यासाठी कशा पद्धतीने आपली भूमिका हे सांगतात, या सगळ्या नेत्यांकडनं पुन्हा एकदा एका ठिकाणी एकत्र येऊन अगदी मग ते ओबीसी नेते असतील किंवा मग मराठा नेते असतील यांनी एकत्र येऊन आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या या सध्या सर्व परिस्थितीचा आढावा घेण्याची आवश्यकता सध्या निर्माण झालेली आहे. अन्यथा आरक्षणाचा मुद्दा हा अधिकाधिक चिघळण्याची शक्यता आहे आणि त्यातनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. दरम्यान एक आणखीन माहिती आलेली आहे ती म्हणजे बच्चू कडूंच्या संदर्भातली. बच्चू कडू यांनी आपण जातीय संदर्भामधली जी आंदोलनं होतील त्या त्यांच्या मंचावर आपण जाणार नाही असं जाहीर केलेलं आहे. काल एबीपी माझाच्या झिरो our कार्यक्रमामध्ये त्यांनी याच्याबद्दलचा निर्णय जाहीर केलेला आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर बच्चू कडूंच्या या निर्णयाच्या संदर्भामध्ये इतर म्हणजे वेगळ्या पद्धतीने त्यांच्याशी बातचीत करता येईल किंवा चर्चा करता येऊ शकते, त्यांच्याकडनं या संदर्भातली माहिती घेता येऊ शकते. पण सध्याचं जर वातावरण आपण पाहिलं तर सर्व समाजातनं ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रात आरक्षणावरनं संभ्रमावस्था आहे आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. निवडणुका होतील, केव्हा होतील, निवडणुकांचा काळ जवळ आलेला आहे का, निवडणुकांच्या अनुषंगानं पक्षांची काय तयारी आहे, या सगळ्यांच्या परे जाऊन महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने या आरक्षणाच्या मुद्द्याकडे राज्य सरकार कशा पद्धतीने पाहते किंवा राज्य सरकारची भूमिका नेमकी काय असणार आहे, राज्य सरकारच्या भूमिकेच्या बद्दल काही जणांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे की दोन गट राज्य सरकारमध्ये पाहायला मिळत आहेत. या दोन गटांच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आता आणखीन त्याचे आणखीन गट होण्याची शक्यता आहे, कारण बंजारा समुदायाकडनं झालेलं आंदोलन असेल आणि आदिवासी नेत्यांकडनं जसं आपण पाहिलं की आदिवासी नेत्यांमध्ये जे आदिवासी नेते आहेत ते पेसाच्या अंतर्गत होणाऱ्या भरतीच्या संदर्भामध्ये आक्रमक असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आदिवासींवर अन्याय होऊ नये यासाठीची मागणी ही मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हा अगदी सुरुवातीला तापला होता तेव्हा आदिवासी नेत्यांकडनं सुद्धा झाली होती आणि आता जेव्हा बंजारा समुदायाकडनं आंदोलनाचा इशा आंदोलन करण्यात आलेलं आहे, आरक्षणाच्या संदर्भातली मागणी केलेली आहे, आदिवासी नेत्यांकडनं सुद्धा बैठका आणि चर्चा आयोजित करण्यात येत आहेत किंवा नेत्यांच्या भेटी गाठी घेण्यात येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारमध्ये आणखीन काही गट पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर सरकार स्थिर आहे, पण सरकारमधल्या विभागल्या गेलेल्या या गटांच्या अनुषंगानं सरकारच्या साठी किंवा राज्यासाठी एक मोठा धोका निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्या दृष्टीनं आरक्षणाच्या या मुद्द्याला फुल स्टॉप कसा लावला जाईल किंवा मग आरक्षणाचा हा मुद्दा अधिक चिघळणार नाही यासाठी सरकारची कशा पद्धतीची रणनीती आहे हा आता सध्याचा महत्त्वाचा प्रश्न हा सरकार समोर राहू शकतो आणि जे सरकारवर लक्ष ठेवून आहेत अशा राजकीय विश्लेषकांसमोर सुद्धा राहू शकतो. आपण सुद्धा याच्यावर विशेष आणि बारकाईनं लक्ष ठेवणार आहोत, कारण सरते शेवटी हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे जसं शरद पवार म्हणतायत त्याप्रमाणे, आणि महाराष्ट्राची वीण उसवू नये यासाठी या सगळ्या गोष्टी सरकारकडनं केल्या जातील असा विश्वास आपण सुद्धा व्यक्त करूयात. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं. महापालिका निवडणुकांच्या साठी म्हणजे निवडणुका केव्हा होणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार याच्याबद्दलचा प्रश्न सतत विचारला जातो आहे. रखडलेल्या या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात यासाठीच्या हालचाली या सुरू झालेल्या आहेत. पण सध्या आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा निर्णय येण्याची शक्यता आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये आज या संदर्भामध्ये सुनावणी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या म्हणजे वेगवेगळ्या कारणांमुळे त्या लांबणीवर गेल्या आहेत, पण जानेवारी महिन्याच्या म्हणजे जानेवारीच्या अखेरीपर्यंत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढ देण्याच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडे शिफारस केली होती. त्याच्या संदर्भामध्ये आज सुनावणी होणार आहे. आता या संदर्भामध्ये आजची सुनावणी महत्त्वाची येते म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मुहूर्त केव्हाचा लागणार हे आजच्या सुनावणीमध्ये येणार आहे.
काही महापालिका निवडणुकांचा कालावधी उलटून जाऊन एक तीन चार वर्ष लोटलेली आहेत, काहींचा त्याहीपेक्षा जास्त काळ लोटलेला आहे. आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर मग महापालिका निवडणुका न झाल्यामुळे कशा पद्धतीनं सर्वसामान्यांचे हाल होत आहेत, सर्वसामान्यांशी निगडीत गोष्टी झालेल्या नाहीयेत, याच्याबद्दल सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली होती आणि लवकरात लवकर या निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत असा अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला दिल्या होत्या. तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत, म्हणजे आता आपण जर पाहिलं तर पुढचाच दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत घेण्यासंदर्भातली मुदतवाढ देण्याची मागणी ही निवडणूक आयोगानं केलेली आहे. याच्यावर सुप्रीम कोर्टाचं नेमकं म्हणणं काय, सुप्रीम कोर्ट कशा सूचना देतं, त्याच्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांचा मुहूर्त हा निर्भर करेल किंवा अवलंबून असेल आणि म्हणून आजची ही जी सुनावणी आहे ती महत्त्वाची ठरू शकेल. याच्यामध्ये आणखीन काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही बातमी सुद्धा लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे. त्यात त्यांनी मागच्या सुनावण्या ज्या झाल्या होत्या त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणुकांना दिलेली स्थगिती उठवली आणि चार ओबीसी आरक्षणाच्यामुळे, ओबीसी आरक्षणासह विविध कारणांमुळे ज्या काही निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या त्याच्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयानं जी स्थगिती दिली होती ती उठवली आणि चार महिन्यात म्हणजे ऑक्टोबरपर्यंत निवडणुका निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. मे महिन्यात त्याच्या संदर्भातली सुनावणी झाली होती. आता आयोगानं प्रभागांची पुनर्रचना, आरक्षण, मतदार याद्या अद्ययावत करणं आदी प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं आयोगाला शक्य नसून त्या टप्प्याटप्प्यानं घेण्या घ्याव्या लागणार आहेत किंवा त्या घ्यायला हव्यात असं आयोगाचं म्हणणं आहे, कारण तेवढी पुरेशी यंत्रणा नाही असं आयोगाचं म्हणणं आहे. या महिन्यात सण समारंभ आता ऑक्टोबर म्हणजे दिवाळीपर्यंतचा काळ जो आहे तो निवडणुकांसाठी योग्य नाही असं राजकीय पक्षांचं सुद्धा म्हणणं असतं आणि निवडणूक आयोगाचं सुद्धा नेहमी असंच म्हणणं असतं. तर त्या दृष्टीनं प्रभागांची रचना अंतिम होण्यासाठी सुनावणी सुनावणीची प्रक्रिया सुरू असून ती पुढील महिन्यात पूर्ण होईल. मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठीही काही कालावधी लागणार आहे आणि त्यामुळे पुढच्या जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत या निवडणुका घेण्याच्या संदर्भातल्या म्हणजे माग सूचना किंवा त्याच्या संदर्भातली मागणी आपली मान्य करावी अशी राज्य निवडणूक आयोगाची शिफारस राहणार आहे सुप्रीम कोर्टाकडे. आता हा महत्त्वाचा मुद्दा राहील की सुप्रीम कोर्ट याच्याबद्दल निर्णय काय देतं, सुप्रीम कोर्ट काय सूचना देतं. राज्य निवडणूक आयोगाकडनं मागणी तर केली गेलेली आहे, पण एस I आरच्या संदर्भामध्ये सुद्धा तिथं आणखीन एक महत्त्वाची सुनावणी होण्याची शक्यता आहे, ते म्हणजे की ही एस I आरची जी प्रक्रिया आहे म्हणजे जी बिहारमध्ये ज्या पद्धतीनं मतदार याद्यांची पडताळणी झाली होती तर त्या अनुषंगानं ती योग्य पद्धतीनं आहे का याच्या अनुषंगानं निर्णय झाल्यावर मग हे एस I R होणार आहे. आणि इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा एस I आरच्या अंतर्गत म्हणजे एस I R राबवून मतदार याद्यांची पडताळणी करण्याच्या संदर्भामधला निर्णय हा निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. त्यामुळे हा कालावधी जर का वाढ म्हणजे जानेवारी अखेरीपर्यंत निवडणूक घेण्यासाठीची मान्यता ही जर सुप्रीम कोर्टानं दिली तर मग या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये शक्य आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आजची ही सुनावणी महत्त्वाची आहे की निवडणुका किती तोंडावर आलेल्या आहेत हे समजून घेण्यासाठी. बाकी प्रत्येक पक्षानं तर आपापली तयारी सुरू केलेली आहे निवडणुकांच्या अनुषंगानं.
पुढच्या बातमीकडे वळूयात. या बातमीकडे वळत असताना राज्यावर असलेला आर्थिक बोजा आहे या सरकारसमोरचं सरकार स्थापन होण्याच्या आधीपासूनचं मोठं आव्हान असल्याचं म्हटलं गेलं होतं. अगदी मागच्या सरकारच्या काळातच या आव्हानाच्या संदर्भामधली माहिती समोर आली होती आणि त्यामुळेच या नवीन सरकारमध्ये चॅलेंजेस अधिक असतील, पण तरी सुद्धा असं असताना सुद्धा सरकारनं निवडणुकांच्या आधी लोकोपयोगी योजना ज्या आहेत त्या जाहीर केल्या होत्या आणि या लोकोपयोगी योजना म्हणजे साध्या सुद्धा नाही तर कोट्यवधी रुपये इन्व्हेस्ट करून किंवा खर्च करून या योजना राबवण्याच्या संदर्भामधला सरकारचा निर्णय होता. पण आता असं असताना सरकारच्या वरचा जो बोजा आहे तो जून अखेरीपर्यंत जी काही माहिती घेण्यात आलेली आहे त्याच्यानुसार वाढल्याचं लक्षात आलेलं आहे. तो जवळजवळ आठ लाख कोटींच्या घरात गेल्याची माहिती आहे. एकंदरीत जर योग्य आकडा सांगावा तर आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटींवर हा आकडा पोहोचलेला आहे. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच म्हणजे सरकारनं घेतलेलं हे कर्ज आहे ते आहे चोवीस हजार कोटींचं आणि त्यामुळे या वर्षाच्या अखेरीपर्यंत साधारण नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटींवर हे कर्ज जे आहे ते पोहोचू शकतं असं वित्त विभागाकडनं अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्य सरकारवरचा जो कर्जाचा बोजा आहे तो आपल्याला वाढताना पाहायला मिळतो आहे. वेगवेगळ्या योजना तसंच जे काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत त्या अनुषंगानं हे कर्ज आणखीन वाढण्याची शक्यता आहे. कर्ज वाढल्यामुळे आसपासच्या राज्या देशांमध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती इथे उद्भवू शकते. याच्याबद्दल विरोधी बाकावरनं किंवा विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते सातत्यानं बोलत आहेत आणि कर्ज हा एक महत्त्वाचा आव्हानाचा मुद्दा हा राज्य सरकारसमोर राहू शकतो. एकीकडे सुरू केलेल्या योजना न बंद होण्याचं आव्हान आणि दुसरीकडे या योजना राबवत असतानाच विकासाची कामं करण्याचं आव्हान आणि त्याचबरोबर वाढता कर्जाचा बोजा याच्यातनं सरकार कसं मार्ग काढणार हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. आणि आता लवकरच जर आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भामध्ये हा मुद्दा मोठा तापण्याची सुद्धा शक्यता आहे. कर्ज हा चर्चेचा विषय या अधिवेशनामध्ये सुद्धा राहू शकतो. तर ह्या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.